हिंदुत्ववादी संघटनांना मी तिथे नकोय, कोल्हापूर तुमच्या बापाची जहागीर नाही, इम्तियाज जलील. सर्व हिंदुत्ववादी संघटनांना मी तिकडे नको आहे, कोल्हापूर तुमच्या बापाची जहागीर नाही. मी कोल्हापूरला जाण्याबाबत 100% निर्णय घेणार आहे. खुलेआम मशिदीची तोडफोड केली जाते, याचा अतिक्रमणाचा संबंध नाही. पोलिसांनी जबाबदारी पार पाडली असती तर असं झालंच नसतं, असं छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार आणि MIMचे नेते इम्तियाज जलील म्हणाले. ते छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलत होते. इम्तियाज जलील म्हणाले, आज एक मशीद पाडली, उद्या दुसरी पाडतील. राज्यात काँग्रेस असो, राष्ट्रवादी किंवा सेक्युलर पक्षाचे कोणते नॉन मुस्लिम लोक याबाबत निवेदन देत आहेत. माझ्या घरावर हल्ला सहन करेल, पण मशिदीवर नाही. कोणी कोणी तोडफोड केली यावर कारवाई करावी. संभाजी महाराजांनी या आंदोलनाचं नेतृत्व करत होते. शाहू महाराजांचे वंशज मानणारे, स्वतःच्या नावापुढे छत्रपती लावणारे अशा हिंसक आंदोलन करणार का, असा सवालही इम्तियाज जलील यांनी केलेला आहे.
इतकं मोठं जे जमाव झालेला आहे, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये असाच प्रकारचे आंदोलन सुरू आहे. शांतीपूर्ण मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे, कारण लोकांमध्ये रोष आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे खुलेआम अशा प्रकारे मशिदीमध्ये जाऊन जे तोडफोड करण्यात आलेली आहे, ज्याचा काही अतिक्रमणाशी संबंध नाही आहे. आज आम्ही बोललो नाही तर उद्या कोणत्या दुसऱ्या मशिदीला ते टार्गेट करते, म्हणून त्याचा निषेध दर्शवण्यासाठी आम्ही शांतीपूर्ण मार्गाने इथे आलेलो आहोत.
बरोबर, मोठी गर्दी होते, बरेच मुस्लिम बांधव, वेगवेगळ्या संघटना पण सहभागी झालेत
आहे. कारण काय आहे की आम्ही सांगितलेलं आहे की या देशामध्ये फक्त मुस्लिमांनी याचा विरोध करायचा असं नाही आहे.
कोई नारे ना लगाए उधर से, नारे माइक में से लगेंगे, वहां से नारे ना लगाए प्लीज।
या देशामध्ये राहणारे अनेक असे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहे ज्यांनीही रस्त्यावर येऊन हे सगळं थांबायला पाहिजे.
या प्रकरणावर सगळ्या संघटना एकत्र येऊन हा विषय इथे थांबवायला पाहिजे, यासाठीचा प्रयत्न केला गेला पाहिजे असं म्हणतायत आणि दुसरीकडे तुम्ही आंदोलन करता असाही तुमच्यावर आक्षेप घेतला जातो.
नारे वहां से नहीं लगेंगे, नारे माइक में से लगेंगे। वहां कुछ नौजवान नारे ना लगाए।
म्हणजे ज्यावेळी हे जे होतं, हे जे मशिदीवर हल्ला होत होतो, मुसलमानांच्या घरावर हल्ला होत होतो,
हा
मीडिया से बात चल रही है इम्तियाज साहब की, मीडिया से आप लोग बैठ जाए खुदा के लिए, क्या हम एक एहतजाज में नहीं बैठ सकते मस्जिद के लिए?
हे सगळे लोक आपल्या घरामध्ये लपून छुपून बसलेले होते. 3 दिवसानंतर तुम्ही बाहेर येतो आणि मला सांगतो की शांतता राखा करके.
अच्छा, आप लोग बैठेंगे तो सब बैठेंगे मेरे भाइयों, समझा करो प्लीज, खुदा के लिए।
त्याच दिवशी तुम्ही बाहेर पडले असते तर हे प्रकरण झालंच नसतं. पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडली असती तर हे प्रकरण झालंच नसतं.
एक आधे घंटा बैठना है बस, बैठ जाए अपनी अपनी जगह पे,
हा
माझ्यावर बोट दाखवायचं लाज नाही वाटती आपल्याला की माझ्यावर बोट दाखवता तुम्ही? कुठे होते पोलीस प्रशासन? सगळ्यांना माहित नाही होतं का की हे काय चाललेलं आहे? तुम्ही मशिदीमध्ये जाऊन अशा प्रकारचे जाळपोळ करत आहे आणि तुम्ही मला सांगता की गप्प बसा, काही आंदोलन करू नका. आज एक मशिदीवर झालेला आहे, उद्या आमच्या शेजारची मशिदीवर हल्ला करतील ते गुंड लोक.
आता आणखी एक मुद्दा समोर आलाय की जे अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम हाती घेतली होती त्याला कोर्टाने स्टे दिलेला आहे.
आमचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही. हे मोर्चा जे आहे ते गजापूर गावामध्ये जे मुस्लिमांच्या घरांना काहीही अतिक्रमणाशी संबंध नाही होता, त्या मशिदीच्या अतिक्रमणाशी काही संबंध नाही होता, त्याला कशाला टार्गेट करण्यात आलेला आहे?
बैठ जाओ यहाँ पर, बैठ जाओ। क्यों बच्चों को सता रहे, बैठने दो प्लीज, बैठ जाओ। देखो, हम एक मस्जिद के एहतजाज के लिए आए हैं। मैं अब्दुल खबीर फलाही साहब वहाँ खड़े हैं, वो मौलाना खबीर फलाही को आगे आने दो।
अतिक्रमण काढायचे आहे, नियमाप्रमाणे काढा. तुम्ही काय तलवारी घेऊन आता हे सगळं करणार आहे का?
तुम्ही या प्रोटेस्ट नंतर न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
ते काय हे की आमची एक लिमिट आहे.
बेटा, आवाज नहीं, आवाज नहीं.
आम्ही सरकारला, प्रशासनाला एक इशारा देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
नारे सिर्फ माइक से लगेंगे, कोई और नारे ना लगाए. नारे न लगाता, फिक्र मत करो, जबरदस्त नारे लगाएंगे इंशाअल्लाह.
हे सगळे धंदे बंद नाही झाले तर तुम्ही आम्हालाही कमजोर समजू नका.
ओके,
स्पष्टपणे सांगतो मी, तुम्ही आम्हालाही कमजोर कोणत्याही परिस्थितीमध्ये समजू नका.
हा,
तुम्ही माझ्या घरावर हल्ला केले मी बर्दाश्त करेल, पण माझ्या मशिदीवर हल्ला केले तर मी कदापि सहन करणार नाही.
म्हणजे हे इशारा आंदोलन आहे सरकारला.
मुबीन भाई, मुबीन भाई.
सगळ्यांना ते राजकारणांना जे मुसलमानांच्या मतं घ्यायला फिरत होते ना त्यांनाही.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.